मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO FARM सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही बघू शकता, ही दशरथ घासाचे पॅकेट आहेत. दशरथ घासाचा भरपूर दोन तीन टन माल उपलब्ध आहे. एक किलोच्या पॅकेटमध्ये आहे. हे आता पॅकेट बनवायचं चालू आहे. जर महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल किंवा भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल तर तुम्हाला असं दशरथ घास आपण बियाणं पोच करून देऊ शकतो. तर मित्रांनो, कुणाला लागणार असेल तर नक्की संपर्क करा, अं, तुम्हाला खात्रीशीर बियाणं देतो. जरा दशरथ घासाविषयी थोडक्यात माहिती सांगतो. दशरथ घास हा एकदा लावला की पाच वर्षापासून टिकतो. हा आमचा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करू शकता. KADAM AGRO तुम्ही यूट्यूबला जरी टाकलं तरी तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या आतमध्ये स्टिकर असतो, ते स्टिकरवर सगळं लिहिलेलं असतंय. तुम्हाला कशी लागण करायची, काय करायची या संदर्भात तुम्हाला व्हॉइस मेसेज किंवा जर ज्याला कळत नसेल त्याला व्हॉइस मेसेज आणि ज्याला लिह लिहिता वाचता येतं त्याला पी डी एफ आपण सेंड करत असतो. तर मित्रांनो, एकदा लावलं की पाच वर्षापर्यंत कुठलीही कटकट नाही. जनावरांसाठी प्रोटीनयुक्त आणि चांगल्या प्रकारचा चारा म्हणजे दशरथ घास आहे. दशरथ घासांचं नाव एक अ, चांगल्या चाऱ्यामध्ये येतं. जर ह्या किलोमध्ये पॅकेटमध्ये जर होलसेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. होलसेलमध्ये कमीत कमी दहा किलोपेक्षा जास्त माल जर घेणार असाल तर तुम्हाला एक बेस्ट रेट दिला जाईल. आणि जर समजा त्याच्यापेक्षा कमी असेल तर सगळीकडे नऊशे रुपये किलो चालला आहे, त्या पद्धतीने आपण देऊ. त्यात पण थोडंफार ॲडजस्ट करून देऊ जा दिलं जाईल, जसं क्वालिटी असेल तसं तुम्हाला जिथं पोचवायचं असेल त्यानुसार. तर मित्रांनो, नक्की संपर्क करा. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल तर जरूर संपर्क करा आणि असा खात्रीशीर माल मिळवा. ही बघा, एवढा सगळा दसऱ्यातच पडलेला आहे. इथं भरपूर माल आहे आणि संपर्क करा. मग जर कुणाला एक टन जरी पाहिजे असेल तरी आपण पूर्ण देऊ शकतो. तर मित्रांनो, KADAM AGRO FARM या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आमच्याकडे मेथी, दसरा, शेवरी, सुबाबळ, हातगा सर्व प्रकारचे बियाणे मिळतात.